नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल, Madhuri's Kitchen या आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण झटपटीत असा उपवासासाठी लागणारा बटाट्याचा किस बनवणार आहोत. तर काही जणांना साबुदाणा किंवा भगर खाल्ल्याने ॲसिडिटी होते किंवा उपवास असल्यावर काही जण साबुदाणा भिजत टाकायचे विसरतात. मग त्यासाठी असा कमी वेळात आणि झटपटीत होणारा असा पदार्थ म्हणजे बटाट्याचा किस. तर तो कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवते. चला तर मग सुरू करूयात. बटाट्याचा किस बनवण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा जिरे घेतले आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, चवीनुसार मीठ घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि 2 बटाटे घेतले. आता आपण या बटाट्यांची साल काढून घेऊयात आणि यांचा किस करून घेऊयात. मी या बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि आता ते किसणीने किसून घेऊयात. शक्यतोवर जाड किसणी वापरावी, माझ्याकडे एकच असल्यामुळे मी हीच किसणी वापरणार आहे. जर तुमच्याकडे जाड असेल तर जाड वापरावी, त्याने किस मोकळा आणि छान सुटसुटीत होतो. आणि बटाट्याचा किस लाल पडू नये म्हणून आपण ताटात आधी पाणी घेतले आणि त्यातच आपण हा बटाट्याचा किस किसून घेणार आहोत. किस करताना बटाटा हा एकसारखा पकडावा, म्हणजे जेणेकरून बटाट्याचा किस हा लांब पडतो आणि एकसारखा येतो, म्हणजे त्याचे तुकडे पण होत नाहीत. प्रकारे आपण हा बटाट्याचा किस किसून घेतला आहे. आता हा बटाट्याचा किस 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे त्यातले. मी हा बटाट्याचा किस 2-3 पाण्याने धुवून घेतला. आपण 2-3 पाण्याने का धुतो, कारण याचे स्टार्च असतात, तर ते स्टार्च निघून जाण्यासाठी आपण हे 2-3 पाण्याने बटाट्याचा किस धुतो आणि तसेच आपला बटाट्याचा किस देखील सुटसुटीत आणि मोकळा होतो. तर मी त्या 5-6 मिरच्या घेतल्या होत्या, तर त्या बारीक कापून घेतल्या आहेत. तसेच शेंगदाण्याचा कूटही बारीक करून घेतला आहे. कूट जास्त बारीक करायचा नाही, कारण तो थोडा जाड बारीकच असू द्यायचा. आपण जेव्हा बटाट्याचा किस खातो तेव्हा ते शेंगदाणे आपल्या दाताखाली कचकच लागतात, तेव्हा खूप छान लागतात. म्हणून हा शेंगदाण्याचा कूट जरा जाड बारीकच असू द्यायचा आहे. चला तर मग आता सुरू करूयात. बघा, मी इथे आता गॅसवर कढई ठेवली आणि त्यात 3 चमचे तेल टाकले. तेल टाकले की त्यात आपण जिरे टाकूयात. जिरे तडतडले की त्यात आपण मिरची टाकूयात.
आता आपण हा बटाट्याचा किस टाकूयात. बटाट्याचा किस हा पूर्णपणे पाणी याचं काढून घ्यायचा आहे. जेव्हा धुतो आपण तेव्हा त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं, त्यात काहीच पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. तर मी आता इथे काही जणांना उपवासाला जिरे चालत नाही, तर ते जिरेसुद्धा स्किप करू शकतात. जे उपवासाला खात असतील त्यांनी टाकले तरी चालेल. आता यात आपण मीठ टाकूयात. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिट हा असा वाफेवरच शिजू द्यायचा आहे. यात पाण्याचा अंश अजिबात टाकायचा नाही, कारण आपण मीठ टाकतो त्यामुळे ते मिठाला पाणी सुटते आणि वाफेत पण बटाट्याचा किस पटकन शिजतो, कारण आपण बटाट्याची साल देखील काढलेली असते म्हणून. 2 ते 3 मिनिट झाले आहेत. आता आपण यावरील झाकण काढूयात आणि आपण हा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट त्यात घालूयात. कूट पूर्णच टाकला पाहिजे असं काही नाही, आपण आपल्या अंदाजानुसार कूट टाकू शकतो. आता यावर 2 मिनिट परत आपण झाकण ठेवूयात. 2 मिनिट झाले, आता आपण झाकण काढूयात. अशा प्रकारे आपला हा बटाट्याचा किस तयार आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करायला घेऊयात. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला हा बटाट्याचा किस खाण्यासाठी रेडी आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटद्वारे कळवा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.